नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, जवळच आता आपण एक राईड करणार आहे आणि तिथे ऐतिहासिक आणि नेचर दोन्हीचा संगम मिळेल अशा जागेत जाऊन हा व्हिडिओ बनवणार आहे. माईकचं अरेंजमेंट थोडं वेगळं केलं आहे यावेळेला, मोटोलॉगिंगचा कसा आवाज येतो काय, आता हवा पण जास्त चालू आहे तर त्याचा म्हणजे विंड नॉईज कसा आहे आणि माझा आवाज कसा येतो तुमच्यापर्यंत ते पण आज चेक होईल. तर मित्रांनो, आत्ता पण जिथं थांबलेलं आहे
भक्तिशक्ती हा पिंपरी चिंचवडमधील निगडी येथे असलेला एक प्रसिद्ध शिल्पसमूह व उद्यान आहे, जिथे संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भक्ती व शक्तीचे प्रतीक असलेले पुतळे उभारण्यात आले आहेत. हे शिल्पसमूह महाराष्ट्रातील भक्ती आणि शक्ती या दोन महत्त्वाच्या संकल्पनांना एकत्र आणते. छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली तर संत तुकाराम महाराजांनी भक्ती आणि समाज प्रबोधनाचे कार्य केले. दोघेही समकालीन होते आणि त्यांच्या भेटी झाल्याचे उल्लेख विविध चित्रग्रंथामध्ये आढळतात.
भक्तिशक्ती जी जागा आहे ते जागा बघून आता आपण चालू पुढे आणि इथून आता आपण जाऊ देहू गावला. आता कसं आहे मित्रांनो, भक्ती आणि शक्ती. भक्ती म्हणजे जे संत तुकाराम महाराज जसं भक्तीमध्ये तल्लीन झाले आणि तिथून त्यांना साधना करून जशी गाथा त्यांना कळली आणि गाथा त्यांनी लिहिली, ती भक्ती. आणि शक्तीचं स्वरूप म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणतोच. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची ज्या जागी भेट झाली त्या जागेला भक्ती आणि शक्ती असं नाव दिलेलं आहे. तर तुम्हाला असे व्हिडिओ जर आवडत असतील मित्रांनो तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की मी ह्या व्हिडिओजवरती जास्त लक्ष देऊ की मग पर्यटनावरती लक्ष देऊ का कसं आहे. माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला मी काय काय दाखवत असतो, नेचर पण दाखवतो, ऐतिहासिक वारसा पण दाखवत असतो. म्हणजे असं नाही की मी फक्त म्हणजे चला बाबा फूड लॉगिंग म्हणजे फूड लॉगिंग, म्हणजे माझं चॅनलचा उद्देशच हे आहे की माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला व्हिडिओज कसे बघता येतील, त्यामध्ये फूडचं बघता येतील, म्हणजे तुम्हाला रेसिपी माझ्या तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलं असाल तर तिथं तुम्हाला रेसिपीज पण मिळतील. आणि जसे मी मोठे व्हिडिओज बनवतो तर त्या मोठ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला ऐतिहासिक गोष्टी पण दाखवत असतो. आणि लवकरच आपण गड किल्ल्याची पण भ्रमंती करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मला महाराजाच्या किल्ल्याबद्दल तर मला अगोदरच मनामध्ये एक जे आपुलकी आणि आस्था तर आहेच, पण तुम्हाला दाखवून त्याची माहिती आणि मी स्वतःहून तिथं तो, तो किल्ल्यांना स्पर्श करणार एक अनुभव तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येणारच आहे मित्रांनो. आपल्याला इथून पुढून राईट टर्न घ्यायचा आणि देहूगाव जायचा. हा पाठीमागचा होता तो निगडी होतं, निगडीचा म्हणजे बस स्टॉप पण तिथंच आहे मोठा. हे टर्न आहे बघा, राईट टर्न, आणि इथून मी टाकलं तर राईट टर्नचा इंडिकेटर. तर कमानीवर बघू शकता जगद्गुरु संत तुकाराम महाराज प्रवेशद्वार श्री क्षेत्र देहू. तर असं आता आपण आतमध्ये एंट्री केलं मित्रांनो. उन्हाळ्यात रस्ते एकदम भारी दिसतात बरं का मित्रांनो इथले. आणि उन्हाळ्यात अशी जर थंड सावली असेल कुठं तर ते स्वर्गापेक्षा काय कमी नाही. मग पावसाळ्याच्या मध्यावर आपण देहूला भेट देतोय. आणि माझे लोक असे असतात, कधी मी प्री प्लॅन वगैरे करत नाही मित्रांनो, सगळं आपलं अचानक ठरलेलं असतं. तर मी तुम्हाला नक्कीच मी सांगेन की मला ही लॉग करण्याची बुद्धी किती वेळात आणि कशी सुचते नाही का. आता आवाज तुमच्यापर्यंत कसा येतो काय माहीत. आता एक बाईकचं पूर्ण जुगाड वेगळं केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो वाटलं तर एकदा. केलं अगोदर काय केलं होतं, जे हेल्मेटचंच कुशन आहे त्याला मी थोडीशी चीर पाडलं आणि टाकलं. तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाच असेल जाईबाई मंदिराचा, जर नाही बघितले असेल तर तुम्ही नक्कीच परत एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि एकदा लॉग बघा, ते चांगलं आहे बरं का. एकदम नेचर आणि एकदम शांतता, एकदम खतरनाक वाईब, आणि त्याच्यामध्ये आम्ही केलेलं ते रेसिपी. आणि आणि बरं तिथं भेट नक्कीच द्या मित्रांनो, कारण काय किती जागा आहे जाईबाई देवी मंदिराचा, तर तिथला जो धबधबा आहे तो डोंगरावरनं वाहतो, तो डिसेंबरपर्यंत वाहत असतं ते, नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत. मग फॅमिलीला जायसारखं ती एक जागा आहे, तो स्पॉट आहे, तर तिथं तुम्ही नक्की भेट द्या. अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर चालला नामाचा गजर, हो अवघे गरजे पंढरपूर. मित्रांनो चांगलं वाटतं बरं का असं भजन बिजन म्हणत एकदम प्रवास करायला. आत्ता वाजलेत पाच. तर मित्रांनो इथं तर तुम्ही बघू शकता, इथून डायरेक्ट बाहेरून रस्ता पण निघाला आहे बघा. हे नवीन बायपास झाला आहे. इथून जर तुम्ही गेले ना लेफ्ट टर्न मारून तर डायरेक्ट भंडारा डोंगरावर जाऊ शकता. आणि इथून सरळ जर गेले तर तुम्हाला आपल्याला वैकुंठ गमन आणि जो गाथा मंदिर आहे त्याचं आपल्याला दर्शन घेता येतं. तो मागचा चौक जर बघित असाल तर आता पुढे तुम्हाला दिसत असेल लांबवर तर ते देहूगावाची प्रवेश कमान, तत्वज्ञ जगद्गुरु संत तुकाराम महाराज ज्ञानकर्म भक्तियोग महाप्रवेशद्वार. आपण ह्या कमानीच्या मधून आतमध्ये आलो आता. श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराज चौदा टा टाळकरी प्रवेशद्वार देहूगाव. इथून आतमध्ये महाराजांचं घर आहे, पण आपल्याला वेळ कमी आहे तर आपण ह्या साईडला जाऊ, जिथून संत तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केलं होतं त्या मंदिराला आता आपण जाऊन भेट देणार आहे आणि मग तिथून गाथा मंदिराला.
वैकुंठ गमन म्हणजे संत तुकाराम महाराज देह सोडून विष्णूच्या वैकुंठात गेले अशी एक मान्यता आहे, जी फाल्गुन वैद्य द्वितीयेला म्हणजेच तुकाराम बीजेच्या दिवशी घडली असे मानले जाते. या दिवशी तुकाराम महाराज देहू येथील नांदुरकी वृक्षाखाली कीर्तन करत असताना ते सदेह वैकुंठाला गेले अशी आख्यायिका आहे. वैकुंठधाम म्हणजे साक्षात भगवान विष्णूचे निवासस्थान. थोडक्यात वैकुंठ गमन हा संत तुकाराम महाराजांच्या परमधामी जाण्याचा एक आध्यात्मिक अनुभव आहे, जो त्यांच्या निधनाच्या दिवसाशी संबंधित आहे. देहू गावात असलेले वैकुंठ गमन मंदिर हे संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठाला जाण्याच्या ठिकाणाशी संबंधित आहे, ज्याला गोपाळपूर असेही म्हणतात. या ठिकाणाला दरवर्षी फाल्गुन वैद्य द्वितीयेला म्हणजेच तुकाराम बीजे दिवशी मोठी जत्रा भरते, जेव्हा संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाची आठवण केली जाते. हे मंदिर इंद्रायणी नदीच्या काठी वसलेल्या देहू गावात आहे. नांदुरकी वृक्ष हा एक मोठा वृक्ष आहे जो वैकुंठ गमनाच्या स्थळावर आहे. स्थानिक मान्यतेनुसार संत तुकाराम महाराज वैकुंठाला जाण्यापूर्वी या वृक्षाखाली बसून विठ्ठलाचे नामस्मरण करत होते. तुकाराम बीज या दिवशी दुपारी साधारणपणे बारा वाजून दोन मिनिटांनी हा वृक्ष हलतो असे मानले जाते आणि भाविक या घटनेचे साक्षीदार होण्यासाठी गर्दी करतात. आम्ही जातो आमच्या गावा हा संत तुकाराम महाराजांचा प्रसिद्ध अभंग आहे, जो त्यांच्या वैकुंठ गमनाच्या वेळी निरोप देण्यासाठी म्हटला जातो असे मानले जाते. या अभंगात तुकाराम महाराजांनी आपल्या भक्तांना आणि जवळच्या लोकांना निरोप देताना आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला, यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंताने पावलं विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया, कौतुक वाटे झाली या वेचांचे, नाव मंगळाचे तेणे गुणे, तुका म्हणे मुक्ती परिणिलिये नोवरी, आता दिस चारी खेळी मिळी, असे श्रीमंत जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी ह्या अभंगात म्हणले आहे.
तर मित्रांनो, आत्ता मी आलोय गाथा मंदिराच्या इथं आणि इथलं व्ह्यू तुम्ही बघू शकता माझ्या माग किती भारी आहे. या साईडला जे दिसतं ते भक्तनिवास आहे. तुम्हाला भक्तनिवासचे चार्जेस पण टाकतो आणि भारी बरं का इथं वातावरण सगळं एकदम मस्त. भक्तनिवास एक आणि भक्तनिवास दोन असे दोन भक्तनिवास आहेत. तर मित्रांनो, आलोय आता इथं गाथा मंदिराच्या इथं, आतमध्ये जाऊ. ह्या मंदिर गाथा मंदिराचं नावच का पडलंय की ह्या पूर्ण अख्ख्या मंदिरामध्ये गाथा लिहिलेल्या आहेत पूर्ण भिंतींवर.
गाथा मंदिर संत तुकोबांनी लिहिलेल्या अभंगाच्या वह्या धर्ममार्तंडांनी नदीमध्ये बुडवायला सांगितल्या. वह्या वर येऊ नये म्हणून त्या पाण्यात बुडताना त्याला दगड बांधण्यात आले. तेरा दिवसानंतर या वह्या दगडासहित वर तरंगू लागल्या. या कथेच्या अनुषंगाने तुकोबाचे अभंग दगडावर कोरावेत अशा संकल्पनेने गाथा मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. हे मंदिर इंद्रायणी नदीच्या शेजारील शिळा मंदिराजवळ आहे. अत्यंत भव्य असे हे मंदिर दुरून नजरेत भरते. मंदिराची रचना सभामंडप व त्यापुढे गाभारा अशी आहे. गाभाऱ्याच्या मध्यभागी तुकोबांची भव्य बैठी मूर्ती आहे. कडेच्या दुमजली दालनामध्ये संगमरवरावर तुकोबांचे अभंग कोरून भिंतीवर लावण्यात आले आहेत. वरच्या मजल्यावरील सज्जात विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. याशिवाय तुकोबांचे चार युगातील पूर्व अवतार व त्यांच्या इष्टदेवता यांची प्रतिमा लावण्यात आली आहे. हे अवतार सतयुगात भक्त प्रल्हाद व नरसिंह, त्रेतायुगात भक्त अंगद व श्रीरामराय, द्वापार युगात भक्त उद्धव व श्रीकृष्ण, कलियुगात संत नामदेव व श्री विठ्ठल असे अवतार दाखवले आहे.
बघा, ही खिडकी काढून इथं जर बघितलं ना तुम्ही तर पाठीमागे दिसते ही इंद्रायणी नदी आणि ह्या इंद्रायणी नदीमध्ये संत तुकाराम महाराजांनी गाथा सोडलेली होती आणि ती गाथा काही बुडाली नाही, ती परत वर तरंगत वर तशीच आली. तर आपण इथल्या ह्या इंद्रायणी नदीला पण आपण भेट देऊ. तर चला पुढे बघू. मित्रांनो, कसं आहे बघा, इथं सगळे असे अध्याय लिहिलेले आहेत. हा बघा, हे गाथेतले अध्याय आहेत सगळे, तर तुम्ही बघू शकता अख्ख्या भिंतीवरती अख्खी गाथा लिहिलेली. आता इथं बघा, अध्याय क्रमांक नऊशे पंच्याऐंशी, तसेच पुढे पुढे एक हजार तीस. रामकृष्ण हरी. बघू शकता किती भारी. हा, संध्याकाळचं थोडंसं उशीर झाला आम्हाला यायला आणि लाईट थोडीशी तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही बघा. वर सुद्धा विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, तिथे दर्शन घेऊ आणि मग इंद्रायणी नदीची भेट घेऊ जाऊ. इथून हा असा रस्ता आहे वर जायला, म्हणजे जिना केलेला.
चला येऊ, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, इथून हा रस्ता आहे, हे मंदिर आहे, याच्या मागं हा रस्ता. इथून तुम्ही आल्यानंतर हे महाराजांनी गाथा विसर्जित केलं होतं. इंद्रायणी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. अशा वेळी नदीपात्रात गेल्यास जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे, तरी नागरिकांनी पात्रात जाऊ नये. तर इथून आल्यानंतर लेफ्ट साईडला एक बोर्ड लिहून आहे, तिथं महाराजांनी, संत तुकाराम महाराजांनी गाथा बुडवल्यानंतर तेरा दिवस त्यांनी तपश्चर्या केली होती आणि इथं महाराजांनी आपल्या हे संत तुकाराम महाराजांनी गाथा विसर्जित केल्या होत्या. असं वाटतंय पाणी इथंपर्यंत येऊन गेल्यासारखं बघा, चिखल इथंपर्यंत आहे सगळं वरपर्यंत.
तर इथंच संत तुकाराम महाराजांनी इथे गा गाथा विसर्जित केली होती. आता विसर्जित केलेलं ठिकाण ते एक्झॅक्ट तिथं आहे का हे ते नाही माहीत, पण इथं वरच्या साईडला संत तुकाराम महाराजांनी तेरा दिवस गाथा सोडल्यानंतर तेरा दिवस तपश्चर्या केली होती. वरती स्थळ आहे ते पवित्र स्थळ, तिथं जाऊन बघूच. पाण्याला थोडंसं स्पर्श लोकांनी घाण केले बघा मध्ये.
तरी पण पावसामुळे स्वच्छ झालं. एवढं शांत आणि निसर्गरम्य वातावरण आहे.
एक चारशे वर्षाच्या आता तरी सगळं मॉडिफाय केलेलं आहे बघ.
हम्म. पण मूवी मध्ये पण हे सगळं दाखवतात.
इथे चारशे वर्षाच्या अगोदर इसवी सन सोळाशे ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा त्याच काळात होते, त्या काळात संत तुकाराम महाराज सुद्धा होते.
चारशे वर्ष.
त्यावेळेला इथून भंडारा डोंगर आहे पाच किलोमीटर अंतरावर. महाराजांनी प्रपंचाकडे जेवढं लक्ष नाही दिले तेवढं अध्यात्म आणि देवभक्तीकडे लक्ष दिलं, भक्तीकडे जास्त लक्ष दिलं. पायी चालत चालत भंडारा डोंगरावरती जाऊन तिथं ते एकाग्र होऊन साधना करायचे आणि तिथं त्यांना ही जी गाथा आहे, एवढं सगळं शांत वातावरण होतं, एवढं सगळं स्वच्छ वातावरण, त्यामध्ये बघा ती कॅरी बॅग चालली.
भंडारा डोंगर एकाग्र होत. हम्म.
लोकांची श्रद्धा आहे काय माहीत नाही, पण प्रदूषण करू नका, कारण नेचर
सुंदर आहे, त्याला सुंदर.
सुंदर आहे, त्याला जपा, आपल्या पुढच्या पिढींपर्यंत जाऊ दे हे सुंदरता. आता आज बघितलं तुम्ही सगळं त्या नेचरचे सगळे वाट लावून तुम्ही तुमच्या डोळ्यात साठवून तुम्ही जर एकदा गेले तर आपली पुढची पिढी काय बघणार आहे ही सुंदरता. तर मित्रांनो हे असं काहीच नका
आपणच निसर्ग नाही सांभाळला तर त्याचा दुष्परिणाम पण आपल्यालाच भोगावा लागणार.
तर चला पुढे जाऊन बघू. तर पुढे चला, पुढे जाऊन जिथं महाराजांनी तेरा दिवस तपश्चर्या केली होती ती जागा इथून येणार आहे. महादेव शंभू शंकराची असं मस्त एक पिंड आहे. गणपती बाप्पा, जय शंभू शंकर.
तर मित्रांनो, ह्याच जागी महाराज ज्या वेळेला गाथा सोडले, तेरा दिवस तेरा दिवस ते इथं होते. त्यावेळेला त्यांनी पाणी वगैरे सगळं सोडून इथे येऊन तपश्चर्या करत बसलेली जागा ती हीच.
रामकृष्ण हरी. धन्य देहु गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदेदेव पांडुरंग. जगदवंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांच्या आठ पिढ्या आधीपासून विश्वंभर महाराज म्हणजे विश्वंभर महाराज म्हणजे ज्ञानेश्वरांचे समकालीन संत. पंढरीची वारी करायची, नित्याची वारी करत असल्यानंतर वय थकलं जातं. वय थकल्यानंतर स्वतः पांडुरंग म्हणतात, आता काय तू येऊ नको, मी तुझ्याकडे येतो. याला पुरावा काय, प्रमाण काय? पुंडलिकाच्या निकट सेवे कैसा धावे बराडी, मूळ पुरुष विश्वंभर विठ्ठलाचा भक्त थोर, त्याच्या भक्तीने सांडून आले देवारी. म्हणून धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदेदेव पांडुरंग. साक्षात पांडुरंगाच्या स्वयंभू मूर्ती आहेत. पुढच्या साईडला तिथंच पुढं आले की तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेल्याचं ठिकाण आहे. आणि त्यावेळेस सदैव वैकुंठाला जाताना तुकाराम महाराजांचा अभंग आहे. बत्तीस अभंग वैकुंठ गमनाचे आहेत. त्याच्या शोधिताची नाही म्हणून ओळंगतो पायपासून, तर आम्ही जातो, तुम्ही कृपा असे द्यावी, सकला सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठ श्रीरंग वळतो. जगद्गुरु तुकाराम महाराज वैकुंठ गमनाच्या वेळेचा अभंग घेतात. घोटविन लाळ ब्रह्मज्ञानाती मुक्तात्मस्थिती सांडवीन, ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवैसा, तीर्थ ब्राह्मकासी आणि आळस, कडू स्वर्गवास करी भोग, सांडवीन तपोनिधी अभिमान, यज्ञ आणि दान लाजवीन, भक्ती भाग्य सीमा साधेन पुरुषार्थ, ब्रह्मीचा ज्वार्थ निज ठेवा, ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवैसा. शेवटच्या वेळेस तुकाराम महाराज म्हणतात, धन्य मनवीन इहलोकी लोका, भाग्याम्ही तुका देखिला, ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवैसा. हा भंग पूर्ण सांगण्याचा उद्देश ह्याचसाठी की नामस्मरणात इतके सामर्थ्य असतं की ब्रह्म काया ही ब्रह्मरूप करून ती छोटीसा देवा अप्रकाशित होऊन सर्व दिशेला तेजवून टाकतो असं स्वरूप म्हणून म्हणून स्वतः निळो आणतात. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कलिकाळा माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तुशील. असं वैकुंठ स्थानाचं ठिकाण आहे. आणि आत्ता जे तुम्ही तिसरं जे ठिकाण आलं, जे गुरु तुकाराम महाराजांचे ग्रंथ इंद्रायणीच्या डोहामध्ये इंद्रायणीमध्ये बुडवण्यात आले, त्यावेळेस स्वतः ज्यावेळेस त्यांना सांगितलं की बुवा तुम्हाला बोलण्याचा, रामेश्वर म्हणाले की तुमचा बोलण्याचा अधिकार नाही, ते म्हटले काय हरकत नाही, पण आता बोललेलं म्हणजे लिहिलेलं आहे, मग ही आता लिहिलेलं काय करायचं, इथपर्यंत लिहिलं. मग ते म्हटले की तुम्ही इंद्रायणीच्या डोहात बुडवून टाका. तुकाराम महाराजांनी ते ग्रंथ बुडवल्यानंतर नुसते तसे बुडवले नाहीत, तर दगडाला बांधून इंद्रायणीच्या डोहात बुडवले. बुडवल्यानंतर तुकाराम महाराज त्याच्यानंतर पाच दिवसानंतर ते म्हणले ते यांनी प्रपंच तर प्रपंच बुडवला आणि परमार्थ सुद्धा बुडवला, म्हणजे दोन्ही बुडवले जातात. तुकाराम महाराजांना की म्हणले की हा नामदेव महाराजांचा नंतरचा अवतार तुकाराम महाराज, आणि तुकाराम महाराजांनी बसल्यानंतर स्वतः म्हणले की आवर्जून ह्या गोष्टीचा उल्लेख करतात की माझे ग्रंथ जर बोलणं असतील तर माझ्या जीवनाला जगण्याला हरकत नाही. तुका म्हणे आता मांडिले निर्वाण, प्राणा हा सांडेन तू, तेरा दिवस झाले निश्चिकरता न पावसे अनंता मायप्पा. हे पांडुरंगा माझे ग्रंथ जर बोलणं असतील तर माझ्या जगण्याला अर्थ काय? म्हणून तुकाराम महाराजांनी धरणं झाल्यानंतर स्वतः पांडुरंग म्हणतात, नाही रे बाळा, हे ग्रंथ मी छातीशी कवटळून धरून इंद्रायणीत बसलेलो आहे. आणि चौदाव्या दिवशी आई तशी आली. तर पुढं समोर मूर्ती बघा, इथं कृष्ण आणि रुक्मिणी आहे. आणि ते मांडल्यानंतर बाबा आमच्या आजोबांना विचारलं की बाबा तुकाराम महाराजांनी तर पांडुरंगाची सेवा केली, सगळं हे झालं, आणि मग हे तर कृष्ण कसं काय आलं? का त्यावेळेस काय म्हटलं असं कसं काय पांडुरंगाची सेवा केली आणि कृष्ण काय आलं? मग त्यावेळेस सांगितलं आमच्या आजोबांनी, बाळवेश घेऊन श्रीहरी भेटला, विधीचा जनिता तोच आठवी दिला, तेने ब्रह्मानंद पिंडला, नतुके म्हणे बाळक. बाळवेशामध्ये पांडुरंगाने दर्शन आणि कृष्ण आणि रुक्मिणी ज्यांनी ग्रंथ बुडवले त्यांनीच म्हटले, जळी दगडासहित वह्या तारियल्या जैशा लाया, म्हणे रामेश्वर भट्ट तुझ्या, तुका विष्णू नाही तुझ्या. ज्यांनी बुडवलं त्यांनीच साक्षात सांगितलं आणि त्यांनीच आरतीत उल्लेख केला, राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. त्याच्यानंतर तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला कळवळीने सांगतात, त्यांच्याविषयी करुणाविषयी म्हणतात, तू माऊली मवाळ चंद्राहुनी शीतळ पाण्याहून पातळ अखंड प्रेम, तो मावाळ आहे. उतके राखिले कागद चुकविला जनवाद. भगवंता मी तू माझ्या सांगण्यावरून तू सगळे कागद भरले, मी तुझी परीक्षा घेतली म्हणजे मला क्षमा करसो असे म्हणून शत्रुमित्र व्याघ्र न करते असे त्याच्यानंतर तुकारामांनी पाच अभंग लिहिले आणि रामेश्वर भट्टे शरणागत असं हे पवित्र ठिकाण आहे. रामकृष्ण हरी.
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, बाई सब संतन की जय, रामचंद्र भगवान की बजरंगबली की गणपती बाप्पा मंगलमूर्ती, भारत माता की भारत माता की जय श्रीराम.
जय, जय, मोरया, मोरया, जय, जय, जय श्रीराम. भंडारा डोंगरावर स- जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी साऱ्या विश्वाला मार्गदर्शक असणाऱ्या गाथेची निर्मिती केली होती. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक लोक या ठिकाणी गाथा पारायण सोहळा करण्यास येतात. येथे येणाऱ्या सर्व भाविकांना तसेच येणाऱ्या वारकऱ्यांना सप्ताह काळात रात्रीपर्यंत महाप्रसाद दिला जातो. नित्यनियमाने दररोज दुपारी बारा ते दोन या वेळेत भाविकांना महाप्रसाद देण्याची व्यवस्था केली आहे. या डोंगराच्या नावाबाबत एक गोष्ट सांगितली जाते. एकदा छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांचे दर्शन घेण्यासाठी येथे आले. छत्रपतींच्या समवेत शेकडो मावळे होते. एवढ्यांना प्रसाद म्हणून जिजाबाईने म्हणजेच संत तुकाराम महाराज यांच्या पत्नीने आणलेल्या शिदोरीचे दोन दोन घास दिले, तरीही ती शिदोरी संपली नाही. शेकडो मावळे छत्रपतीसह पूर्ण जेवून तृप्त झाले. या डोंगरावर अन्न केव्हाच कमी पडत नाही. जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांनी आपल्या ग्रंथातून जगापुढे आध्यात्मिक भांडार उघडून दिले. भंडारा डोंगरावरही भगवंताने जणू काही अन्नासाठी भांडारच उघडून दिले आहे, म्हणून या डोंगराला भंडारा असे नाव दिले आहे.
नाही, आज सप्ताह आहे. रोज कीर्तन असते. सप्ताह आहे तो.
कधी सप्ताह? रोज आ- आता चालू आहे ना?
चालू आहे काय?
सात वाजता. किती वाजता चालू आहे?
साडेसात ते नऊ.
साडेसात ते नऊ. तर मित्रांनो, आता अंधार आहे आणि महाराज बसायचे ते झाड हे, ह्या झाडाच्या खाली येऊन गाथा लिहिलेलं होतं. आणि आता इथं नवीन बांधकाम चालू आहे. एकदा करू आपण भंडारा डोंगराचं दिवसातला एक ब्लॉग करूया. तर चला पुन्हा भेटू. जर आपल्याला संत तुकाराम महाराजांचा हा ऐतिहासिक व्हिडिओ आवडला असेल तर आपले मत कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तुमचे लाईक आणि कमेंट मला नवीन व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहित करते. तर पुन्हा भेटूया नवीन जागी नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंद.